जय शिवराया मित्रांनो आजच्या लाईव्ह मध्ये आजची एकतीस जुलै आणि महाराष्ट्रामधली पुढील परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती झालेली आहे आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून जे काही आपण रील्स बनवत आहे त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपण ऑलरेडी सांगून टाकलेल्या आहेत आजचा जो काही लाईव्ह आहे हा लाईव्ह तुमचे प्रश्न आणि तुमच्या सोबत तुमच्या जिल्ह्यानुसार ओळख करून घेण्यासाठी आजचा लाईव्ह आहे फक्त व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती असेल तुम्ही जी काही कमेंट करताय ती कमेंट तुम्ही कुठल्या विचारताय या संदर्भात असावी तालुक्यानुसार जर विचारत असाल तर तुमचा तो जिल्ह्यानुसार तुमचा किती आहे थोडी कमेंट मोठी येऊ द्या काही अडचण नाही मला शक्यतो ती घेता येईल अशा पद्धतीची असावी आणि सुरुवातीला मी तुम्हाला काही थोडक्यात दोन मिनिटं अंदाज सांगणार आहे तो ऑलरेडी सांगितलेलाही आहे तो आपण पहिले ऐकून घ्या महाराष्ट्रामध्ये आजपासून चांगली उघाड आपल्याला मिळालेली आहे एखादो एका दोन ठिकाणी स्थानिक वातावरणाचा जो पाऊस पडलेला आहे ते भाग वेगळे आहे म्हणजे पंच्याण्णव पासून ते अठ्ठ्याण्णव पर्यंत ते टक्केवारीनुसार आपल्याला चांगली उघाड मिळालेली आहे आणि आज दोन टक्के भागांना कुठे मोठे तो पाऊस झालेला देखील आहे अशा प्रकारचं वातावरण दोन ते तीन ऑगस्ट पर्यंत चालेल आणि तुम्हाला मी कालच्या रेलीमध्ये परवाच्या रेलीमध्ये सांगितलंय की दोन ऑगस्ट तीन ऑगस्ट आणि पाच ते सहा ऑगस्ट या कालखंडामध्ये गर्मीची जी काही लेवल आहे ती अत्यंत हाय लेवलला जाणार आहे त्यामुळे पुढचं जे काही एल पी प्रेशर बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये त्यामुळे विजांच्या कडकडाटामध्ये सुरुवातीला सुरुवातीला तो मराठवाडा हा परिसर घेणार आहे आणि घेत असताना नांदेड लातूर परभणी आणि बीडची परिस्थिती चिंताजनक राहणार रा आहे म्हणजे अ वार देखील याच्यामध्ये सुटू शकतो मित्रांनो कारण की सुरुवातीला गर्मीची लेवलच तशी आहे त्या पावसाचं स्वरूप असा आहे पहिले दोन दिवस पडणं उघडणं ठीक आहे आपण पावसाला म्हणूयात की पडल्याबरोबर थोडा अर्धा घंटा पडेल एक घंटा पडेल गरजू गरजू पडेल पुन्हा उघडेल अशी त्याची परिस्थिती आहे आणि हे वातावरण नऊ ऑगस्टला आठ ऑगस्टला सुरुवात करे पुढे नऊ ऑगस्टला सुरुवात केल्याबरोबरच हे वातावरण कमीत कमी, कमी सोळा ऑगस्ट पर्यंत तरी राहू शकतं म्हणजे हा आठवडा कोरडा जाईल आणि पुढचा आठवडा पावस जाईल अशा प्रकारची गोष्टी दोन्ही कंडिशन आहे तर या संदर्भात आपल्याला काय शंका आहे आपण कुठल्याही जिल्ह्याची असू द्या यवतमाळ इकडे नंदुरबार इकडे सोलापूर दक्षिण महाराष्ट्र कोणी एम पीचा असेल तेलंगणाचा असेल कर्नाटकचा असेल आजचा नवी आपल्या क्वेश्चन गेल्या आहेत आपल्या नक्कीच प्रश्न विचारा आणि प्रश्न टायपिंग करताना आपण सगळे डिटेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा तर कृष्णा जाधव आहे सबस्क्रिप्शन घेतलेले मित्र परभणी मानवत परिसरामध्ये नऊ तारखेच्याही अगोदर आठ आग तारखेलाच आपल्या भागामध्ये पाऊस सुरू होतोय आणि पाऊस मानवतच्या परभणीच्या सर्व तालुक्यांना तो जोरदार असणार आहे सुरुवातीला तो सटकाऱ्या माग आवकाळी मागासारखा प्रदर्शन तो करणार आहे केशवराव पवार भिल डोंगर तालुका मानोरा जिल्हा वाशिमचा अंदाज काय आहे जरा तुमच्याकडे ढग ढुग जे डिगुले म्हणतोय आपल्या भाषेमध्ये ते येत राहणार आहे दोन तीन दिवस अजून आणि एक पट्टा असा असेल सकाळून सकाळ दिसेल अकराच्या आणि दहाच्या मधामध्ये लगेच गोंगार नेऊन जाईल की बाबा इथे उगड सांगितलं आले तर या भागामध्ये तुमच्या असं होत राहील पण पाऊस तुम्हाला डायरेक्ट दहाच्या तायमिंग असेल महेश गोंडची सरांची कमेंट खूप मोठी आहे मला ती कमेंट पहिले वाचू द्या बाबा मी कांदा पेरला आहे कांदा त्यातली मला तुटाळा साधायची आहे तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका पाच किलोमीटर अंतरावरती पाऊस मोठा कडे पडेल जेणेकरून पावसावर मी कांदा लागण करेल आणि अन्यथा पुली मध्ये सांगायची तुळजापूर आणि जो काही अहिल्यानिकडचा पट्टा आहे दादा तर आपल्या भागामध्ये पाऊस सुरुवातीला येतो सुद्धा असं नाही की येत नाही पण कवरिंगच्या बाबतीत म्हणजे व्याप्तीच्या बाबतीत त्याला दोन ते तीन दिवस लागतात तुम्हाला मी अकरा ऑगस्ट ही तारीख देतोय कदाचित ता तो दोन दिवस अगोदर घे आणि नंतर घेई तर तुटला लावण्यासाठी तुम्हाला अकरा आणि दहाची तारीख बरी आहे त्यामध्ये काही थोडा जरी एक दिवसाचा चेंजेस झाला आपले लावून सातत्याने चालू असतात पाच तारखेला तुम्हाला याची कन्फर्म अशी डेट देईल की त्या दिवशी येणारच हा शब्द वापरेल तोपर्यंत तुम्ही तो तो समजून जा की अकरा तारखेली पण तुम्हाला देण्याचाही प्रयत्न करतो कारण की तुळजापूर धारशुपट्ट नऊ ते दहा तारखेला हा पाऊस आगमन करणार आहे ठीक आहे बाकीच्या कमेंट तालुका मौताळा जिल्हा बुलढाणा वाहुणी पाणी कधी पडेल वाहणी पाणीच्या अपेक्षा दादा मी पहिल्यापासून सांगतोय की सगळ्या भागांची तो लवकर पूर्ण करणार नाहीये पण ह्या टायमिंगला सुद्धा वावणी पावसाचा अंदाज आहे सध्या तो माणूस तो अवकाळी बनायचा राहिलेला आहे त्यामुळे त्याचे लोकेशन फिक्स नाहीत आता मराठवाड्यासाठी मी कालपासून सांगितले पूर्णपणे चार पाच दिवसापासून की मराठवाडा डिक्लेअर झालाय फक्त विदर्भामध्ये त्यांनी मागच्या वेळेस सोडले काही दहा पाच गावांना तशा पद्धतीची याच्या वेळेस सुद्धा रिक्वायरमेंट तशीच आहे फक्त चिंता करू नका पाऊस हा स्थानिक लेवलला आहे गाव पातळीला तो सांगता येत नाही सांगण्याच्या बाबतीत आपण त्याला चार पाच दिवस अगोदर सांग सांगूया पण गावाच्या लोकेशनचा अंदाज जो आहे तो चार पाच दिवस अगोदर संपवतो पण जिल्ह्याचा अंदाज दोन महिन्या अगोदर देण्याची ताकद आपल्या प्रयोगशाळेची आहे नक्कीच तुम्हाला परतीच्या पावसामध्ये देखील चांगल्या पद्धतीने बरसणार आहे तोपर्यंत या पावसावरती हा देखील पाऊस नदी नाले ओढे वाहणारच आहे जो काही येतो हा अवपळी पाऊस आहे सध्या महाराष्ट्रामध्ये तीन चार तारखेपर्यंत वारे जे काय आहे ते जोराने वाहतील आणि कोकण किनारपट्टी नाशिक सा, सातारा सांगली अहिल्यानगर हे जे काही भाग आहेत नुसते जोराने वारे एकरी यांना कुणी अडथळा नाही बिरथळा नाही अशा पद्धतीद्वारेही वाहत राहणार आहेत पण यांच्या ही, ही भागातली कंडिशन सुधारणार आहे ती तारीख यांना नऊ ऑगस्ट ते बारा ऑगस्टच्या कॅम्बे स्थायी डेटनुसार स्था, स्था, ती सांगण्याचा प्रयत्न करतोय कारण की दहा ऑगस्ट यांना कॉमन असणार आहे नऊ लई नाही तर मग अकरा लई ठीक आहे पण दहा कन्फर्म आहे आहिल्यानगर दादा तुमच्या भागातली परिस्थिती एका मेसेज मध्ये लिहून टाका कारण की काही भागांमध्ये पाळणे चांगला झालाय आणि काही ठिकाणी कमी आहे अकरा नऊ दहा ही दरम्यान पावसाचे आगमन आहे दहा तारीख तुम्हाला कन्फर्म आहे मधल्या काळामध्ये थोडे ढिगुले ढुगलेत जाईल अंबाजोगाईला विजांच्या कडकडाटामध्ये आहे अंबाजोगाई जे आता कमी झाली ना तुम्हाला आठ किंवा नऊ तारीख असणार आहे लवकर महेश गौंड सर आपली कमेंट मी वाचली आहे तुम्हाला त्याबद्दल बोललो सुद्धा आहे आए। नगरला वाघोणी पाऊस कधी होईल जी रेग्युलरी कंडिशन चालू आहे मग काही ठिकाणी सारवळ कासर वगैरे भागात झालाय तशा पद्धतीनं नेवासामध्येही काही ठिकाणी झालाय पण एकंदरीत परतीच्या पावसाशिवाय ही अपेक्षा पूर्ण होईल असा अंदाज दिसत आहे आणि ह्या येणाऱ्या नऊ दहा तारखेला सुद्धा त्यातले काही भाग पन्नास टक्के भाग तरी अजूनही वावणी पावसाच्या रडावरती नक्की आहेत म्हणजे नऊ दहाची जी काही कंडिशन आहे त्यापासून सुरुवात होणारा पाऊस सोळा पर्यंत आहे त्यामुळे हा पाऊस परतीच्या पावसासारखा देखील बरसू शकतो विजांच्या कडकडाटात देखील बरसू शकतो अशी परिस्थिती या भागातली देखील आहे अजय पाटील सर वैजापूर तालुक्यात शिवारात पाऊस कमी आहे चांगली गोष्ट आहे पाऊस कमी आहे आपल्या परिसरामध्ये मी तर याला चांगली गोष्ट म्हणतोय कारण की आज माझा सुद्धा कापूस पाटापाटा खराब झालाय तुरीचं तर विचारूच नका आणि बऱ्याच ठिकाणी असं झालंय बीडचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल दोन दोन तीन तीन एकर पाण्या कपाशी गेली आहे तुमचं पिकं आज सुरक्षित आहेत तुम्ही भाग्यवान आहात कारण की पुढे सुद्धा पाऊस आहेत आता हा पंचवीस तुम्ही पाऊस पाहिला हा ट्रेलर होता ठीक आहे ज्यावेळेस तुम्ही नऊ दहाचा पाऊस पहाल हा देखील खतरनाकच आहे आणि यापेक्षाही पंचवीस ऑगस्टच्या नंतर जी काही टफ लाईन बनणार आहे बंगालच्या उपसागरामध्ये ती खतरनाकच्या पेक्षाही चांगली आहे त्यामुळे त्यावेळेस तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये परतीचा जो काही प्रवास असेल तो दरवर्षी चांगला बसतोय त्यापर्यंत तुमचं चांगलं देखील होईल पण मराठवाड्याला एका पाठोपाठ एक तीन धक्के आहेत पहिला सव्वीसचा धक्का बसलाय त्यानंतर आता नऊ दहाचाही बसणार आहे सव्वीस ऑगस्ट चाही बसणार आहे एक्झाम्पल सांगायचं की एक्या महिन्यात दोन धक्के आहेत ब आहे पाऊस बी आला एक दोन दिवसासाठी येणार नाही तो राहिला त्या आठवड्याभर खराब वातावरण घेऊनच राहणार आहे अशी त्याची परिस्थिती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय तळ निरो देखील पुढच्या काळामध्ये बारा सर आहेत वैजापूरला देखील बारा तारीख देण्याचा प्रयत्न करेल एखाद दिवस मागे पुढे होऊ शकतो पण दहा किंवा बारा फिक्स आहे आणि ह्या तारखेची फिक्सता तुम्हाला उद्या किंवा दोन दिवसातही सांगेल की त्या दिवशी येणारच आहे आणि एकदा तारीख दिली की मागा आपण घेत नाही भले मग तुम्हाला मध्यरात्रीची टायमिंग मध्ये होईल फरक सकाळी सांगेन की तुम्हाला मध्यरात्री पाऊस तर त्या पद्धतीची कंडिशन आलं तर नक्की दाखेल वैजापूर नऊ तारीख धरा तुम्ही गायामध्ये पण दहा तारखेपर्यंत कन्फर्म आहे आमदपूर तालुका मधील कुमठा परिसरातील हवामान कोडे राहील का पावणी फवारणी हो तुम्हाला सध्या वातावरण कोडच आहे काही चिंता करू नका आणि ज्यांना कोणाला पाया शेतातलं पाण्याचं नियोजन करायचं आहे विशेषतः लातूर बीड आणि नांदेड पट्टा त्यानंतर परभणी सुद्धा आहे जालना सुद्धा आहे या शेतकऱ्यांनी या आठ नऊ तारखेच्या अगोदर आपलं नियोजन करायचं आहे फवारण्या वगैरे ठीके संभाजी सपाटी पाटील आमचा परिसर आहे घनसावंगीला कन्फर्म पाऊस आहे आठ तारीख एक तर सुरुवात करणे असेल नऊ दहा तारीख फिक्सच आहे आणि चांगला गरजू गरजू आहे यामध्ये मित्रांनो वारं कावर शक्यता म्हणजे जे काही वाढलेले माल आहेत ही पडण्याची भीती ही मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात होणार आहे अशी परिस्थिती यामध्ये दिसते कारण की ह्युमिडिटीची लेवल या टायमिंगला जर वाढली असली तर ह्युमिडिटीच्या लेवलचे असे पर्सन असतात जितकी जास्त गरमी तितका जास्त पावसाचा अवकाळीपणा हा ग्राह्य मानला जातोय पाथर्डी तालुक्याला आहे गणेश सारंग सर पातळीची कंडिशन बघा पाथर्डी म्हणजे मराठवाड्यात का भयानक नाहीये पण पाऊस तुमच्याकडे थोडा मोठा थेंब पडणार आहे म्हणजे जी सिस्टम दक्षिणेकडे बनते आहे म्हणजे तुमच्या भागामध्ये सरसर सांगायचं म्हणलं की तुमच्याकडे पश्चिमेकडला पाऊस येत नाही व्यवस्थित हो पाथर्डी असेल पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या भागातला सरसर सांगायचं तर की तुमच्या दक्षिण भागाकडे जो वातावरण असेल तो त्याच बनतोय आणि तुम्हाला देखील तारीख अकरा आहे नऊ दहा अकरा सर शेतकरी समृद्धी मिशनचा लाईव्ह होता पण एकाच ही आलो त्या चॅनलवरती एकही आलं नाहीये त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन जोपर्यंत शेतकऱ्यांना गरज वाटत नाही तोपर्यंत त्याचा उल्लेख करूनही काही फायदा नाहीये आता काही दिवसांनी वाटलेला एक कार्यक्रम आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल आणि आजही तुम्हाला थोडक्यात त्या शेतकरी समृद्धी मिशन बद्दल सांगतो तुला कमेंट शेतकऱ्यांच्या पोलीसर घेऊ द्या शेतकरी समृद्धी मिशन तुम्हाला वीस टक्के सांगितलं ना तर ऐंशी टक्के काय आहे अजून रामायण हे तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही आज ऑफिस लाईन विचारा कि आपल्याला म्हणून शेतकरी समृद्धी मिशन बनवायला मला जवळपास अडीच ते तीन महिने लागले आणि त्या शेतकरी समृद्धी मिशनची एक ना एक पायरी अशी लिहिली आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये हा प्लॅन तोडायला कुणाचीही हिंमत होणार नाहीये त्यामध्ये ज्ञानेश्वर मोरे सर भुमराळकर सुद्धा त्याच ताकदीने माझ्यासोबत खंबीरपणे आहेत चला बाकीच्या पेमेंट घेऊया हिंगोलीची परिस्थिती दादा नवनाथ जगताप सर पाऊस तुम्हाला कन्फर्म झालेला आहे तारीख तुमच्याकडे नऊ देतोय एक दिवस मागे पुढे होऊ शकतो एक दिवस लवकर किंवा एक दिवस नंतर सुद्धा नांदगाव कोणतं दादा नाशिक की इकडे अमरावती जिल्हा तुम्हाला पहिल्या पहिल्यासूप सांगितले की ज्या काही डबल डबल नावाची गाव आहे पारणे डबल आहे ताशांची तालुकी जिल्ह्यात ताकद चला म्हणजे माझा गैरसमज व्हायला नको ठीक आहे तर नांदगाव अमरावतीचा जिल्ह्यातलं असेल तर तुमच्याकडे पाऊस आहे पण भाग बदलत पद्धतीचा आहे त्या टायमिंगचा घेईल असा फिक्सच तुमचे सगळेच भाग घेईल असं त्यामध्ये अंदाज दिसत नाहीये पण बदल असा होणार आहे की भाग येण्याच्या बाबतीत तो सक्षम राहणार आहे त्यामुळे चिंताही करू नका जिथे फिक्सेबल वातावरण आहे त्या वातावरणाचं मी सरळ सांगितलं नीशा सा की मराठवाडा कन्फर्म आहे दक्षिण महाराष्ट्र कन्फर्म आहे छत्रपती संभाजीनगर जोरचा जोर काही आहे चालेल आता मला वाटतं शेतकरी समृद्धी मिशन बद्दल बोलायला सुरुवात करायची का सगळ्यांनी रेड दिलचं जे चिन्ह आहे ते पाठवून मला सांगा की शेतकरी समृद्धी मिशन सांगायला सुरुवात करायची का म्हणून लाईटच्या पद्धतीने कळत आहे की सांगायचंय शेवगाव पश्चिम भाग बुलढाणा जिल्हा चांगला पाऊस करेल त्याला तुमच्या भागामध्ये भाऊराव जाग्र जागृत जो काही थोडा राहिलेला पट्टा आहे आणि असं झाले काही काही गावांना की पूर आलाय त्यांच्या गावामध्ये पण पाणी साचलं पण नाही अशी पद्धतीनं वातावरण हे त्या ठिकाणी झालेलं आहे चिंतू करू नका आता इथून पुढे जे काही ऑगस्टमध्ये पाऊस पडणार आहे या सोडलेल्या भागांना ते ती नक्की दिलासा देतील आणि जागृत सर ते आपण याच्याबद्दलही बोललो होतो की आपल्याला पावसाच्या बद्दलही तुमच्याकडे माहिती दिली आहे मला वाटल्यास करा मी तुम्हाला कॉल दे की त्याबद्दल करण्याचा प्रयत्न करेन ठीक आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल आता बोलायला सुरुवात करतोय तर ऐका माझं गाव कन्फर्म आहे आपल्या भागामध्ये सुद्धा आठ नऊ तारीख फिक्स आहे तर आता ऐका सगळ्यांनी शेतकरी समृद्धी मिशन कमेंट करण बंद करा मी सांगितले मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पोहोच आहे पूर्वी आहे पश्चिम महाराष्ट्र आहे फक्त काय होईल दोन तीन दिवस लागतील आठ नऊ पासून सुरुवात करायला आहे आणि सोळा पर्यंत टाकेल शेतकरी समृद्धी मिशन बद्दल ऐकादा आपण पाहिले आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीमध्ये एक संघटन तयार आहे ज्यामुळे त्या संघटनेची ताकद जी आहे सरकारी यंत्रणा असू द्या किंवा कुठलाही या संघटनेवरती होणारा अन्याय असू द्या त्यांच्या एका निर्णयामुळे तो खालून पाडवता येतो खालून पाडवता येतो ठीके पण राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे नवे नवे तर भारताची अशी स्थिती झालेली आहे की शेतकऱ्यांना कोणी वाली नाहीये आहे आणि प्रत्येक पारावरती कुठे झाडाखाली बसल्याच्या नंतर कुठे अ पोरा पोऱ्यांच्या कुठे का कार्यक्रमाला गेले कपासल्या का शेतकऱ्यांचं कोणी वाली नाहीये हे बघा आई तर आपल्याला शेतकऱ्यांना कधी काही मिळणार नाही आपला वाली आपल्यातूनच तयार करावा लागणार आहे शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत येणार आहेत असं म्हणू म्हणू वीस वर्ष झालीत मी ऐकतोय इथून शेतकरी दिवस येणार नाही ते तुम्हाला आम्हाला आणावे लागणार आहेत मग आता ह्या शेतकरी समृद्धी मिशन मध्ये काय आहे नेमकं ही शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन नेमकं कसा आहे याबद्दल फक्त वीस टक्के थोडक्यामध्ये माहिती या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो ते पुन्हा सगळे ऐका तर बघा आपण ह्या गोष्टीवरती अशा गोष्टीला फोकस केलेला आहे अशा गोष्टीवरती आपण लक्ष देऊन आहे की प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे काही समस्या आहेत उदाहरणार्थ आपण आता हा पैशाचा व्यवहार झाला पण हा व्यवहारच्या मागे दुसरा प्लॅन जो आहे तो देखील ऐका उदाहरणार्थ आता बीडचं एक असं झालंय की तो शेतकरी म्हणून तुम्हाला फक्त पेरलेले पैसे द्या दहा हजाराची ते मागणी करते बीड जिल्ह्यातला तो व्हिडिओ आजच्या डेटला चांगला व्हायरल आहे त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपयाची अपेक्षा आहे एक तर गाव सुद्धा ती अपेक्षा पूर्ण करू शकतो ठीक आहे हजार लोकसंख्येचं गाव आहे हजार लोकसंख्येने दहा रुपये दिले ते दहा हजार कम्प्लीट होत आहेत पण ह्या समस्येला सरकारी यंत्रणा लक्ष सुद्धा देत नाही डुंकून सुद्धा पाहत नाहीये ज्यावेळेस तुमच्याकडे सोयाबीन काढण्याच्या वेळेस आहेत त्यावेळेस सोयाबीनचे रोट जे रेट आहेत ते शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार ही काळ्या दगडावरची रेख तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला देखील जाणता आहात मग आता हे लक्षात ठेवा जर ह्या गोष्टीला कोणी नाही नाहीये ह्या गोष्टीसाठी कोणी बोलणार नाही जो आहे तो विकलाही जातोय मग याकडे कोणीतरी सक्षम पाहिजे तर यासाठी तुम्हाला मी सांगतो गाव पातळीवरती एक सदस्य तालुका पातळीवरती एक सदस्य आणि जिल्हा पातळीवरती एक सदस्य अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याची मांडणी असणार आहे आणि त्या जिल्ह्यानुसार एक छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन कधी न विकणारा असा प्रामाणिक माणूस तिथे नेमून द्यायचा एक उदाहरणार्थ जालना जिल्ह्याची स्टेज जालना घनसंगी एक चिंचोली सर्कल एक आणि आमचं गाव सर्कल एक अशा पद्धतीने ही स्टेज झाली असे माणसं आपल्या तिथे उभे करायचे आहेत त्या माणसाजवळ आपली नावे नोंदणी द्यायची आहे आणि हे झाल्याच्या नंतर ह्या स्टेजनुसार सगळे शेतकरी शेतकरी समजामध्ये जॉईन आहे सांगितलंय आता हे जॉईन झाले एका जिल्ह्यापुरतं आपण समजा समजून घेतलंय मग याच्यामध्ये शेतकऱ्यांचा काय फायदा आहे तुम्ही जर एक लाख संख्येने जर सामील झालात शेतकरी समृद्धी मिशन मध्ये ठीक आहे आता पहिले आपण हा पैशाचा व्यवसाय विषय पूर्ण करून टाकूया आपल्या एका लाटपैकी एका जरी शेतकऱ्याचं जर नुकसान झालंय आपत्तीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे तर त्या शेतकऱ्याला ह्या एक लाख लो, लोकांनी एक रुपया सेंड करायचा आहे डायरेक्टली त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये सेंड करायचं आहे मधल्या माणसाची काहीही गरज नाही पाठवणारा आणि घेणारा यांचाच संबंध म्हणजे कोणी खाल्लंय कोणी नाही खाल्लं याचा विषय त्यामध्ये ठेवलेलाच नाहीये आहे आणि नुकसान खरंच झालंय का तर हे जे आपण मांडले जालन्यापासून तर गणसावंगी हे त्याचा पंचनामा करणार कारण की काही जण इतके खतरनाक आहेत सुद्धा बोलू शकतात काही जण आपत्ती झाली किंवा आवड झाले कारण की मला माहितीये प्रत्येक शेतकरी शेत्क प्रत्येक गोष्टी मध्ये लबाडी चालू आहे ती होतही राहते शेतकरी संबोधन मिशन टिकवण्यासाठी ही आर त्यामध्ये घालणार आहे पंचनामा करून या गोष्टीचा करणार आहेत आता हा झाला विषय शेतकऱ्यांच्या मदतीचा दुसरा विषय आपण एक लाख लोक आपल्या एक लाख लोकांपैकी एकाच्या जरी शेतकऱ्याला एकाही कंपनी जर फसवलं बियाण्याच्या बाबतीत असेल औषधाच्या बाबतीत असेल आपल्याला फसवलं तर ह्या एक लाख शेतकऱ्यांनी त्या कंपनीवरती नोटिसा बजावण्यात येईल इतकं त्या कंपनीला टार्गेट करण्याची ताकद ह्या ला, एक लाख लोकांची असणार आहे कारण की तुम्ही नोंदणी करताना ती शपथ घेतलेली असते ती आमच्यापैकी एकालाही अशा गोष्टीचा सा सामना करावा लागेल जसं शेत बियाण्यामुळं किंवा औषधामुळे नासाळ झालं असेल सतेची भरपाई याच्या पिकासह तुम्हाला द्यावी लागणार आहे आणि आता तुमच्या कंपनीवरती आम्ही एक लाख लोक बहिष्कार टाकू हा शेतकरी संबंध विषयांचा दुसरा पाठ जर औषधा कंपनीने किंवा कोणी आपल्याला फसवलं तर तिसरा पाठ रहा जर आपल्याला गरज पडलीच रस्त्यावर उतरायची आपल्या हक्कासाठी तर आपण हे एक लाख लोक तर कन्फर्म आहेत पण हे एक लाख लोक ज्या दुकानावर जात आहेत कपडेचा किराणा असू द्या कुठलंही दुकान असू द्या त्या दुकानाला दुकानदार सुद्धा आपल्या मोर्चात आलाच पाहिजे ठीके नाही तर अन्य आमच्यापैकी एकही तू या दुकानात येणार नाहीये मग तो पंक्चरवाला असू द्या कुठलाही असू द्या अशा पद्धतीची फिल्डिंग आहे हे फक्त दहा टक्के सांगितलंय अजून नव्वद टक्के इतकं खतरनाक आहे ते जर ऐकलं ना तर तुम्ही ऑफिसला येतात आम्हाला हे उद्यापासूनच सुरू करायचं मग आता याच्यामध्ये पहिला टप्पा होता पैशा संदर्भामध्ये ठीक आहे एक लाख लोक जर जॉईन झाले तर एक लाख लोक त्या रुपयाला एक रुपया आपला किती गेला एक रुपया पण त्या लोकांचा नुकसान झाल्याचं आयुष्य बदलून जाईल ठीक आहे आज बघितलंय आपण कुणाचं शेत देवठाण्याला खराब झालंय सोयाबीन जे काय त्याला पाच पन्नास हजाराची होणार होती एक लाख रुपयाची त्याला सोयाबीन होणार होती त्याला फाशी घ्यायची वेळ आलेली आहे मागे कुणीतरी फाशी घेतली याच्यावर होती बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय ते दोन तीन लाखाचं त्याला कर्ज होतं हे एक लाख लोकांनी जर अडीच रुपये पाडलेले असते ना त्या लोकांची त्या माणसाची फाशी बंद झाली असती ठीक आहे नुसकान ज्याचं होतं ती संख्या कमी आहे पण प्रामाणिकपणे जर आपण सक्षम राहिलो ना आपला माणूस आपण जिवंत ठेवू शकतो आता ठीक आहे ही केली आपण आपली मदत मग सरकारला त्याचा काही तकलीफच होणार नाही सरकारला याच्यातून लय तकलीफ होणार आहे कारण की शेतकरी एक होणार आहे ठीक आहे शेतकरी एक झाला तर सरकारला तकलीफ आहे शेतकरी का पांगून राहील तितकं शेतकऱ्याला सरकारचा फायदा आहे ते जे बोलायचं ते दहा मिनिट दहा टक्के बोलले ज्या दिवशी तुम्ही सगळ्यांची मीटिंग समोरा समोर येईल ना अख्खा शेतकरी समृद्धी मिशनचा प्लॅन तुमच्या समोर मांडील तुम्हाला एक समस्या नाहीयेत हवामान अंदाज सांगणारा सांगतोय तुमचं पीक वाचेल वाचते उद्या तुम्ही सोयाबीन काढाल सोयाबीन मधनं तुम्हाला चांगली सोयाबीन होईल सुद्धा पण विकायचं काय पिकवलं का आहे का तुम्ही काही ना शिवे दिलेत काही ना चांगलं म्हणलं कोणाचा जय जयकार केलाय पण हे सगळं करत असताना तुम्ही सोयाबीन घरामध्ये आणले पण त्या करत असताना तुमच्या सोयाबीनच्या रेटचं काय त्या भावाला त्या रेट मिळणार आहे का मग तुम्ही काय करणार एक एक जण एक पद्धतीनं बोलणार अमुक खराब होता हे सरकार बरे हे पाडलं पाहिजे ते पाडलं पाहिजे एक एक नका बोलू सगळे एक होऊन बोला ठीक आहे आता राहिली गोष्ट आता सगळ्यात महत्वाची आता मी यासाठी काय प्रयत्न केले ठीक आहे मी यासाठी या का अगोदर बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा प्रयोग केलाय दोन तीन माणसं तयार झाली पुन्हा या गोष्टीला वेळ जण आता मी माझ्या आणि तुम्हाला मी सरळ सांगतो तुम्ही एकही जर नाही आला ना तर हा एकटा शेतकरी समोर मिशन मी स्वतः चालवू शकतो पण मला कंपनीच्या जाहिराती करून त्या मिळणाऱ्या पैशातून शेतकऱ्याची मदत करावी लागणार आहे माझ्याकडे दोन प्लॅन आहे तुम्ही एका महिन्याच्या आत जर नाही झाले मी माझ्या पद्धतीने लढणार आहे कंपनीचे पैसे घेणार कंपनीच्या जाहिराती करणार त्यामधनं जे काही दहा पाच लाख जे काही मिळतील हे ह्या लोकांना वाटणार तर हे जे आपल्याला घ्यायच्या नाहीत ते घ्यायच्या नव्हत्या तुम्ही एक झाले तर घ्यायची गरज नाही करतोय तुमच्यासाठी जर तुम्हीच नाही त्या आणि तुम्हीच एक होत नाही मला तो पाय उचला लागणार आहे जर आपण त्या एखाद्या कंपनीचे पाच लाख ज्या अडवर्टाइजिंग केली त्यान तुम्ही ती वस्तू घ्या किंवा नका घेऊ पण ती केल्याच्या नंतर जे काही मला दहा पाच लाख काय ते मिळतील ते ह्या लोकांना वाटण्यास देखील यश येईल हे तुमच्या समोर माध्यमातून सांगतोय तुम्हाला एक होणं गरजेचं आहे एक व्हा कारण की मार्ग खूप आहेत करणाऱ्याला मार्ग खूप आहे ते केले सुद्धा पाहिजे एकीचं एक बळ जितकी ताकद देते ना तितकी ताकद कशात नाही सगळ्या गोष्टीमध्ये संघटन आहे पण शेतकऱ्यांमध्ये संघटन नाही हे कान उघडे ठेवून आहे का उद्या लेकरा लग्न सुद्धा तुमच्या होणार नाहीत तुम्ही गोष्टी ध्यानात ठेवा नुसता आडून होत नाहीये पारावर गप्पा मारून या गोष्टी होत नाहीये तुम्ही एक जुट्टीनं मशाल पेटवा आणि काय कुठे भेटायचे हे देखील सांगा तर पुणे शेदार सगळ्यांना आहे शेतकरी संबंधी मिशन फक्त दहा टक्के सांगितलंय नव्वद टक्के पायाच्या खालची माती सगळ्यांच्या सारखे असा तो प्लॅन आहे तीन महिने बनवायला लागलाय त्यामध्ये मोरे सर सुद्धा आहेत जे घुमराळाकडचे आहेत आमच्या दोघांची जी काही ताकद आहे आणि तुमची जी काही साथ आहे महाराष्ट्र हादरून सुटेल अशी कंडिशनचा हा प्लॅन आहे फक्त कॅमेऱ्यासमोर लीक करायला जास्त काही तो जमत नाही आहे काही क्रिटिकल गोष्टी आहेत तुम्ही रस्त्यावर उतरले की अख्खं महाराष्ट्र रस्त्यावर उतरावं लागत अशा यशनी गाठून त्याच्यामध्ये ठेवल्यात जबरदस्त प्लॅन आहे तुम्ही फक्त कधी कार्यक्रम ठेवला त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी यायचंय आणि ह्या प्लॅनसाठी मी हवामान अंदाज सांगायला सुरुवात केली बाकी काहीही गरज नाही आहे ठीक आहे हवामान अंदाज सांगण्याचं माझं जे काही ध्येय आहे हेच आहे आणि तुम्हाला माहिती मी माझा संसार एकट्याचा उभारायचा आमच्या आठ दिवसा अगोदरच जवळपास लाखांची ऑफर येऊन गेली आहे तोडकर तुम्ही आमच्या कंपनीचा प्रचार करा म्हणून ती आप ऑफर आपण दावली कारण की शेतकरी समृद्धी मिशनला विश्वासाचा चेहरा लागतो बेमानीचा चेहरा चालत नाहीये आता बघा तुम्ही सर सरळ की श्रावण महिना लागला की सगळे पवित्र झाले जो देव तुम्हाला सांभाळतो जो देव तुम्हाला जे काही तुमचं आरोग्य सांभाळतोय त्यालाच देव खूप बनवणं आहे की आम्ही खूप पवित्र आहोत कुणा कर आले की सगळे सारखे बाम बामण सगळे हे फक्त बेवखूप बनितात देवाला माणसं माणसाच्याच पायावरती कुराडी मारून घेत आहेत की ह्या गोष्टीसाठी करा आणि ह्या गोष्टीसाठी एकच नाव घ्याना ठेवा छत्रपती शिवरायांचं नाव हे आवर्जून असायला पाहिजे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आपल्याला दिले ज्यामुळे मी कॅमेरा समोर बोलतोय ही कधी विसरू नका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा आपल्या फकीरा ग्रंथातून खूप चांगले महत्व सांगितले अशा प्रकारचे सगळे माध्यम आहेत अशा सगळ्या गोष्टीचा आपल्याला सामना करायचा आहे शेतकरी समृद्धी मिशन बद्दल मला त्या लाईव्ह मध्ये खरंच खूप चांगलं बोलायचं होतं पण तितकी वेळ मिळेल नाहीये आणि सांगताना सगळा घाम फुटला इतकं वातावरण हे असताना सुद्धा तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तुमच्या मनात काही विचार असतील तर कमेंट करा आपण हा लई चलो त्या संध्याकाळपर्यंत काय अडचण नाहीये नियोजन खूप चांगला आहे आणि याने काय होणार आहे सगळे नुसते रडतात पुढाकार कोणी घेत नाहीये आज काहीतरी चार पाच लोकांपर्यंत मी पोहोचलोय त्यामुळे हा पुढाकार घेण्याचा माझा विचार चालू आहे तर माझ्या एकट्यासाठी मी काहीही करू शकतो ठीक कमेंट बॉक्स बंद हिन्हायचे माझ्यासाठी मी काही करू शकतो पण तुमच्यासाठी काही तळमळ आहे आणि तुम्हाला पणा तुमच्यात माझ्यात सरळ सरळ बोलणं चालू आहे तुमच्या घरात येऊन बोलतोय अशा पद्धतीने मी कॅमेरा समोर बोलतोय त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या पद्धतीनं लढायला शिका शेतकऱ्यां शेतकरी नावाचा जो काय आपला बाप आहे ज्या खास्ता खाल्ल्यात त्या खास्ता आपल्या लेकरले खावायच्या असल्या तर मग तुम्ही ह्या गोष्टी पडूच नका बघा कुणाला काय जमते काय नाही पण शेतकरी समृद्धी मिशन तुम्हाला करावं लागणार आहे यामध्ये सगळ्यात महत्वाची एक अट आहे तुम्हाला राजकारणातून तुम संन्यास घ्यावा लागणार आहे ठीक आहे सरळ सरळ घ्यावा लागणार आहे कारण की तुम्ही इकडं एक पावलं तिकडे एक पाऊल तिक तुम्ही कोणतंच सक्सेस करणार नाही तुम्ही राजकारणात यशस्वी होणार नाही आणि शेतकरी समृद्धी मिशन मध्ये होणार नाही राजकारणातून सरळ सरळ संन्यास हा पहिला अट आहे तुम्हाला जात पात यामध्ये बघायला जमणार नाहीये फक्त एक अट अशी आहे की गोमास खाणाऱ्याला याच्यामध्ये एंट्री नाहीये जो गाईचं मांस खातो ना त्यामध्ये इथं सरळ सरळ एंट्री नाहीये कारण की हा जो प्लॅन बनलाय छत्रपती शिवरायांच्या विचारावरती बनवलेला आहे आणि छत्रपती शिवरायांचे जे काही मावळे होते हे गोमास खात नव्हते जातीचं बंधन नाही पण ही अट महत्वाची राहणार आहे अशा गोष्टी आणि छत्रपती शिवरायांच्या जे काही स्वराज्य आहे या स्वराज्यामध्ये एकही जात नव्हती अशी की त्यांना त्यांनी जवळ घेतलं नाही आहे सगळ्या जातींना मिळून मराठा असं नाव दिलं आहे मराठा काय ही, जात नहीं है। ही एक जात नाही आहे मराठा हे अठरा पगड जातींचं एक संघटन होतं आणि ते मराठा आपल्याला आपल्या शेतकरी समृद्धी मिशन नावाने संघटन बनायचं आहे तर बघा संघटन करणं गरजेचं आहे बोलणारा मी एकटा आहे उद्या कोणीही बोलणार नाही आणि याच्यामध्ये काय तर अशा पद्धतीचं आहे आणि ही थिंडी पेटणारच मी तर हटणारच नाही एक तर हे गोष्टी बंद करीन ना ते शेतकरी मशीन सक्सेस करेन आणखी होत <coughs> करायचंय का लाईव्ह बंद मग नक्कीच नवनाथ जगताप सर काळाची गरज आहे मला काय मी तिकड बोलणार आणि समोर बोलणार आहे माणूस पण या गोष्टीची काळात गरज आहे शेतकऱ्यांचं संघटन व्हायलाच पाहिजे नाहीये शेतकरी समृद्ध मिशन साठी काहीच नाही आप, आप